नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत raigad जिल्ह्यातील pali गावाजवळ असलेल्या भव्य आणि ऐतिहासिक सरसगड किल्ल्यावरती. श्री बल्लाळेश्वर गणपतीच्या मागे उभा असलेला हा किल्ला आपल्या अप्रतिम निसर्गरम्य सौंदर्याने आणि शिवकालीन इतिहासाने ओळखला जातो. चला तर मग जाणून घेऊया या देखण्या सरसगड किल्ल्याचा इतिहास, रोमांचक ट्रेक आणि अप्रतिम सौंदर्याचा अनुभव.
किती मोठी खोली आहे इकडे, किती मोठी खोली आहे बघा, इकडे पण किती मोठी खोली आहे. हे दरवाजा ओपन होतोय बघा तिथे. तर जय शिवराय मित्रांनो, सध्या आपला प्रवास चालू होतोय किल्ले सरसगडकडे. तर हा असा किल्ला आहे जिथे तुम्हाला तिन्ही गोष्टी म्हणजे तुम्हाला इतिहास, अध्यात्म आणि सौंदर्य ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला इथे बघायला मिळतील. अध्यात्म म्हणजे जे आपले अष्टविनायक मंदिर आहे, अष्टविनायक पैकी एक मंदिर बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचं मंदिर इथे पायथ्याशीच आहे, तिथून हा पाठीमागे सरसगड आहे. तर आता आपण किल्ल्या सरसगडावरती गेल्यावरती आपल्याला केदारेश्वर मंदिर आहे किंवा एक म्हणजे 91 पायऱ्या आहेत जसं उभ्या 85 डिग्रीचा, ते एक आकर्षण असणार आहे आपल्याला बघण्यासाठी. ते आपण बघूया आता आणि पूर्ण आपण किल्ला कव्हर करूया. चला
किल्ला सर करण्याआधी तुम्ही सुद्धा बाप्पाचे दर्शन नक्की घ्या. बाप्पाचे दर्शन घेतल्यावर तुम्हाला सुद्धा एक मोटिवेशन आणि प्रसन्नता येईल. चला गणपती बाप्पा मोरया बोलून किल्ले सर करायला चालू करूया.
तर मित्रांनो, आता इथं पुढे आल्यावरती तुम्हाला बघा इथे किल्ले सरसगडचा पूर्ण इतिहास तुम्हाला दिलेला आहे इथे आणि तुम्हाला किल्ल्याचा मॅप पण पूर्ण दिलेला आहे इथे. तर तुम्ही स्क्रीनशॉट मारून सेव्ह करून घेऊ शकता. चला आता, आणि पार्किंगसाठी तुम्हाला इथे पार्किंग तुम्ही करू शकता. आता हा बघा, हा रोड आहे, इथून तुम्ही पार्किंग करून इथे टू व्हीलर पार्किंग करू शकता. आता पावसाळा आहे त्यामुळे इथे पूर्ण चिखल झाला, तर इथे पार्किंग करून आपण वरती जाऊ शकतो. चला आता हा सरळ सरळ रस्ता जातोय आता. चला मित्रांनो, बघा पूर्ण ढगामध्ये, पूर्ण ढगाची सौंदर्यतामध्ये बसलेला आपला हा किल्ला बघा कसा दिसतोय, खूप सुंदर असा दिसतोय सरसगड. एकच डोंगर आहे इथे. तुम्ही हा इथे म्हणजे इथे बल्लाळेश्वर मंदिर आहे ह्या साईडला इथे, आणि इथे समोर बघा इथेच पाठीमागे आपला किल्ले सरसगड. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं नाव घेऊन आपण ट्रेक चालू केलाय. येताना एवढी हालत खराब झाली होती, जवळजवळ आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात 1 तास बसलोय. एवढा जोरात पाऊस चालू आहे ना, बेकार बेकार पाऊस चालू आहे. आणि आता पुढे जो आपला जो ट्रेक असणार आहे पूर्ण चिखलाने माखणारा ट्रेक असणार आहे, जंगलातून ट्रेक आहे. आता जंगल चालू झालंय. तर बघूया आता पुढे पुढे काय काय आपल्याला डिफिकल्टी सहन करत आपल्याला ट्रेक कंप्लीट करायचं आहे. आणि आज आपल्या उभे आहे नेहमीप्रमाणेच ट्रेक करण्यासाठी अनिकेत. <laughs> तर मित्रांनो, आता बघताय इथे पाठीमागे मशानभूमी आहे. तर हा ह्या रोडने आपण आलो तर इथे तुम्हाला लेफ्टला जायचं आहे, ह्या लेफ्टला. आता किल्ले सरसगड बघा ह्या साईडला आहे, पण किल्ले सरसगड आपला हा असा ह्या साईडने रस्ता गेलेला आहे. आता किल्ला इथे आहे त्यामुळे लोक ह्या साईडला जातील, पण इकडे नाही जायचं आहे. हा रस्ता आपल्याला पकडायचा आहे. चला, पूर्ण जंगल जंगल ट्रेकिंग असणार आहे आपली, कोणच नाही आहे किल्ल्यावरती. आणि आपला मित्र हा बघा, कोण नाही पण आपला मित्र बरोबर येतोय आपल्या.
sarasgad killa raigad जिल्ह्यातील सुधागड तालुक्यामध्ये आहे. मुंबईपासून 100 किलोमीटर आणि पुण्यापासून 120 किलोमीटर अंतरावरती आहे. जर तुम्ही मुंबईपासून येत असाल तर खोपोलीला तुम्हाला यावं लागेल. खोपोली फाट्यावरून तुम्हाला 45-45 मिनिटाला एक बस तुम्हाला pali गावात येऊन सोडते. आणि जर तुम्ही pali गावात आलात तर pali गावाच्या मागेच आपला sarasgad killa आहे. pali गावातून तुम्हाला एकच डोंगर दिसेल, तोच आपला sarasgad killa. तुम्हाला बाय रोड येत असेल तर तुम्ही बाईकने सुद्धा sarasgad किल्ल्यावरती डायरेक्टली येऊ शकता. किल्ल्याची उंची सुमारे 1600 फूट आहे. किल्ल्यावर चढाई करताना आपल्याला प्राचीन दगडी पायऱ्या, पाण्याची टाकी, बुरुज आणि किल्ल्याचे दरवाजे पाहायला मिळतात. वरून pali गाव, तुंग, तिकोना, वाघीणखिंड आणि आसपासचे निसर्गरम्य दृश्य अप्रतिम दिसते.
मित्रांनो, ट्रेक चालू करून फक्त एक 10 मिनिटं झालेत. 11:05ला आम्ही ट्रेक चालू केला होता, आता 11:15 झालेत. आपल्याला वर जाऊन आपल्याला बघायचा किती टाइम लागतो ट्रेक कंप्लीट करायला. चला आता पूर्ण बघताय, पूर्ण असे जंगलातच पूर्ण वाट वाट जाते. तो आपला तिथे किल्ले सरसगड. मित्रांनो, हा बघा आपला सरसगड आणि हा pali गावचा व्ह्यू फक्त कॅप्चर करा. काय कडक व्ह्यू दिसतोय बघा ना, सगळं आभाळ आभाळ सगळं झालेलं आहे इथे. आणि हे आपलं pali गाव पूर्ण. चला, आपला मित्र बघा इथे इथपर्यंत पोहोचला, आपल्या बरोबर पूर्ण गडपर्यंत चढतोय, आपल्याला वाट दाखवतोय किल्ल्याची. चला वर जाऊया. किल्ला येतोय ना, मित्रांनो बघताय, खूप सुंदर असा आपला सरसगड. बघा ना, दोघांच्या मधोमध एक खिंड दिसते. त्या खिंडीतनं आपली पायऱ्या आहेत, पायऱ्या तशा वर जायला आणि पूर्ण ढगांमध्ये असं व्यापलेला. आता आपण एवढी ट्रेकिंग केली जंगलातली, आता ही दिसते ही आपल्याला जंगल ट्रेकिंग करून आपल्याला किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत जायचं आहे. तर मित्रांनो सांगायचं झालं तर या किल्ल्याला वेगवेगळी नावं पण आहेत, म्हणजे पगडीचा किल्ला किंवा pali गावात असल्यामुळे पालीचा किल्ला पण बोलतात, पण लोक जास्त करून आपल्याला सरसगड म्हणून ओळखतात. तर हा आपला सरसगड. चला बरं, आता आपण बाकीचं राहिलेलं सगळं कव्हर करूया, चला. तर मित्रांनो व्हिडिओ बघताय तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण की खूप मोठी रिस्क घेतली आम्ही पावसात ट्रेकिंग करण्याची. आता पाऊस गायब झालाय. सकाळी आम्ही निघालो होतो, एवढा बेफान पाऊस आला होता, सगळं आम्ही पूर्ण भिजलो होतो. नंतर आम्ही कपडे चेंज केले, शूज वगैरे अजून सुद्धा भिजलेत. आम्ही सॉक्स काढून विदाऊट म्हणजे फक्त शूजच घातलेत, सॉक्स घातलेच नाहीत. एवढे आता पण शूज असे चिक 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 झालेत. विचार केला होता एक तास बसलो मंदिरापाशी, विचार केला जाऊया परत, थांबूया का, पाऊस थांबला. नंतर विचार केला पायथ्यापर्यंत जाऊन येऊया. पायथ्यापर्यंत आल्यावर ते आपला एक मित्र भेटला, असं वाटलं शिवरायांनीच आपल्याला पाठवला, गड कव्हर करूनच आपल्याला वर आज जायचंय. चला मित्रांनो बघा, मग गवतं किती वाढले बघा ना. अशा गवतात ना आपल्याला जंगल ट्रेकिंग करत जायचं आहे. खरा रिअल ॲडव्हेंचर आहे.
1 किलो खेकडी तर घरी घेऊन जाऊ शकतो खायला.
हा ना, जागोजागी तुम्हाला खेकडे आहेत तिथे, जागोजागी मोठे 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 खेकडे आहेत तिथे.
ते पण छोटे छोटे नाही पाहिजे. नवरात्र चालू आहे.
आता ना जो मागचा पॅच आपला संपला, आता हा पॅच मध्ये ना खडी चढाई आहे. खडी चढाई म्हणजे असं बोलताय ना, एक थोडी डोंगर चढायचं असे चालू झाले आणि पायवाट एकदम छोटी आहे, दोन्ही साईडला झाडी बघताय, म्हणजे विचार करा. त्यामुळे तुम्ही जर येत असाल ना फुल स्लीव्ह शर्ट घालून या, पहिली गोष्ट. शॉर्ट्स बीट घालू नका. जंगलात ट्रेकिंग करतोय, काही होऊ शकतं, बरोबर. वा मित्रांनो व्ह्यू बघा, ढग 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 बघा, ढग पूर्ण व्ह्यू बघा कसा दिसतोय, कडक दिसतोय. हा बघा व्ह्यू.
जवळजवळ 50 मिनिटं झालेत ट्रेकिंग चालू करून. 2 डोंगर आपण पार केलेत. आता इथून आता काती कोळीव पायऱ्या चालू झाल्यात, म्हणजे डोंगरामध्ये कोरलेल्या पायऱ्या दिसत आहेत तुम्हाला. अशा आपल्याला पायऱ्या चढायच्या. आणि हा आपला सरसगड किल्ला पूर्ण ढगांमध्ये गेलेला दिसतोय तुम्हाला. व्ह्यू फक्त मित्रांनो कॅप्चर करा, पूर्ण असं वाटतं ढगांमध्ये पूर्ण आहोत आम्ही. आता ह्या पायऱ्या कव्हर करूया. तो मित्र दिसतोय, तो मित्र आपला थांबलाय बघा वाट बघत, कसा वाट बघतो बघा, दिसतोय का? चला आता चढूया पायऱ्या. तर चला मित्रांनो, आता आपल्याला काती कोळी पायऱ्या चढायला चालू करायच्यात. जरा याच्याल तर जरा सांभाळून, एवढा डिफिकल्ट नाही आहेत, इझी आहेत, निवांत तुम्ही चढू शकता. चला आता हा कुठे रस्ता गेला, तिकडे गेला रस्ता. मित्रांनो व्ह्यू फक्त बघा, काय व्ह्यू दिसतोय कडक मध्ये. आणि आता इथे रोप दिली आहे बघा इथे चढण्यासाठी. खूप स्लिपरी रस्ता आहे, तर आपल्याला हा डिफिकल्ट पॅच कव्हर करायचा आहे. चला मित्रांनो, आपण जवळजवळ किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलोय. आता बघा इथून जे आपला किल्ल्याचं आकर्षण पॉइंट आहे, पायऱ्या 91 पायऱ्या चालू होतात आहे. पण त्याच्या आधी आपल्या इथे कातळ कोरीव गुफा आहे, किल्ल्यावरचं अजून एक आकर्षण असलेलं पॉइंट. तर गुफाचा जो भाग बघा कसा आहे, म्हणजे एवढाच आहे. म्हणजे आतमध्ये आपण जाण्याचा प्रयत्न करूया. टॉर्च घेतली आपण, किती आतमध्ये जाता येते ते बघूया. आतमध्ये गुप्त दरवाजा पण आहे या साईडला, ह्या साईडला, पण आपण जास्त आतमध्ये जाणार नाही. आतमध्ये काय असेल काय सांगता येत नाहीये, बघूया. चला या. बघताय मित्रांनो, माझी हाईट बघा, दिसतंय काय मित्रांनो? दिसतोय मी तुम्हाला? दिसतोय मित्रांनो, दिसतोय मी तुम्हाला? हे बघा इथे आतमध्ये गुफा आहे. बघा, थोडं आतमध्ये.
बस कर.
आतमध्ये कुबट कुबट वास येतोय, भारी. हाईट बघा, खूप छोटी आहे. तर मित्रांनो बघताय आता, हा बघा आता पायऱ्या चालू झालेल्या आहेत, ह्या दिसतायत तुम्हाला.
तू जा मगपर्यंत, तिथपर्यंत मी चालवतो, तुम्ही तिकडनं मी पुढे जातो, मग तुझं शॉट घेतो.
आता असा आता पायऱ्या आपल्याला चढत चढत वरपर्यंत जायचं. बघा कशी अशी फिरकी घेतली आहे, पूर्ण फिरकी घेऊन आपल्याला जायचं.
सरसगड किल्ला कोणी बांधला ह्याची इतिहासामध्ये नोंद नाही, पण ह्या किल्ल्याचे महत्व जाणून घेता निजामशाहीचा सर्वेसर्वा मलिक अंबर याने हा किल्ला जिंकून घेतला होता त्या काळी. नंतर हा किल्ला आदिलशाहीकडे गेला. आदिलशाही नंतर हा किल्ला औरंगजेबाने जिंकून घेतला. जेव्हा chatrapati shivaji maharaj आंना ह्या किल्ल्याचे महत्व कळले तर chatrapati shivaji maharaj आंनी हा किल्ला जिंकून घेतला. नंतर संभाजी महाराजांकडे गेला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला परत औरंगजेबाकडे गेला. पण नंतर राजाराम महाराज आणि महाराणी ताराराणी यांच्या राज्यामध्ये त्यांनी परत जिंकून घेतला. नंतर हा किल्ला आपल्या स्वराज्यातच राहिला. ह्या थरारक अशा पायऱ्या तुम्हाला कशा वाटतात आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा लवकरात लवकर सरसगडला व्हिजिट करून या पायऱ्यांचा अनुभव घ्या.
तर मित्रांनो आता तुम्ही बघितलात थरारक असा पायऱ्यांचा व्हिडिओ. तर पायऱ्या आपण क्रॉस केल्यावरती तुम्हाला पहिला दरवाजा लागतो, हा आपला pali दरवाजा. तर बघा ना, pali दरवाजाचा स्ट्रक्चर बघा ना, खूप छान आहे आणि मजबूत स्ट्रक्चर केलेलं आहे बुरुजमध्ये. आता आपण जाऊया आतमध्ये. खूप सुंदर असं आहे बघा ना, खूप जुनं बांधकाम आहे. या हे बघा दरवाजा खूप सुंदर आहे बघा. दरवाजाचं काम नवीन काम आहे, म्हणजे जे प्रतिष्ठान आपलं गड किल्ल्यांवरती काम करतं त्यांनी हे दरवाजा लावलेला आहे. खूप छान असा व्यवस्थित आहे. तर तुम्ही पुढे आल्यावरती इथे आपल्याला सुरक्षा चौकी देवळी, म्हणजे जे आपले मावळे असतात त्यांच्या विश्रांतीसाठी हे देवळी बांधले जाते. प्रत्येक किल्ल्यावरती आपण बघतो. हे बघा देवळी आपल्याला इथे राहता पण येतं. तर हे क्रॉस केल्यावरती परत थोड्याशा पायऱ्या लागतात आपल्याला. थोड्याशा पायऱ्या क्रॉस केला की आपल्याला डायरेक्ट गडावरती आपण जातो. चला मित्रांनो, मागे बघताय आता पाण्याच्या टाके 3, म्हणजे हे असं पूर्ण सुळका आहे. सुळक्याच्या तिन्ही बाजूंना म्हणजे सुळक्याच्या खाली पाण्याचे टाके आहेत आपल्या प्रत्येक ठिकाणी. हे टाके नंबर 3 आहे. आता असं तुम्ही फिरलात तर प्रत्येक 2 पावलं पुढे टाकलात की तुम्हाला पाण्याचे टाके दिसतील. इथे गडावरती पूर्वीच्या काळी सगळेच पाण्याचे टाके पिण्यासाठी चांगले होते, पण आता फक्त एकच गोड्या पाण्याचा टाका आहे. ते आपण कुठे आहे ते पुढे जाऊन बघूया. चला, हे पाणी एवढं स्वच्छ दिसत नाहीये, पुढे जाऊन बघूया आपण कुठलं पाण्याचं पेयचं टाके. चला, आता गवत बघा, म्हणजे माझ्या हाईट पर्यंत गवत येतात आहे. बघा ना गवताची हाईट बघा फक्त. आपण प्रॉपर असं गवतात ना चाललोय, रस्ता शोधत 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 शोधत. काय
काकीने आणली तर हात आहे.
तुम्ही जर पावसाळ्यात येत असाल ना मित्रांनो, बघा गवताची साईज म्हणजे हाईटच्या वरती जाते. आता पुढची गवत बघा तुम्ही, हाईटच्या वर जाते माझ्या. हे बघ <laughs> डॉगेश भाईला व्हिडिओ मध्ये यायचं, पण डॉगेश भाईला मानलं पाहिजे भाई. डॉगेश भाई आपल्या बाबा इथपर्यंत गडावरती आलेत. बघता मित्रांनो हाईटच्या वरती आहे बघा, आणि काय पूर्ण झाकलाय बघा, दिसत पूर्ण गवत डोक्याच्या वर. हा बघा इथे एक पाण्याचा टाका आहे, टाका नंबर 5 इथे. पूर्ण आता वर जायला रस्ता कुठून आहे ते आपण बघणार आहोत. या पूर्ण गवत गवत बघताय झाडी, त्यामुळे फुल स्लीव्ह शर्ट असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. हा बघा काहीच दिसत नाहीये, पूर्ण पुढे जंगलात चाललं असं वाटतं. अरे कुठे गेला? अच्छा गावात इथे एकटा आला ना फाटून झाला हातात. कुठे डॉगेश भाई, कुठे डॉगेश भाई?
हे खाली आपल्या
आपल्या मागे मागेच. मित्रांनो बघा, हे बघा ना पुढे आल्यावरती काय सुंदर दिसतंय बघा ना. हे असं एक पॅच लागला इथे, काय कळत नाहीये पण बघा ना एक वेगळाच कलर तयार झाला इथे डोंगराचा. चला पुढे आता. तर मित्रांनो पाण्याच्या टाके नंबर 6 आता बघितले टाके, हे पाण्याचे टाके स्वच्छ आहे आणि मासे तुम्हाला दिसत असेल, मासे असे पूर्ण बघा ना, मासे दाखव जरा कॅमेरा जवळ जाऊन दाखव. हे बघा ना मासे, आणि पाणी खूप स्वच्छ आहे. मासे काय कडक दिसतात बघा ना, हे बघा ना. हे पिण्याचं टाकं म्हणजे हे टाका आपल्याला पिऊसाठी वापरू शकता गड्यावरती आल्यावरती. पाणी स्वच्छ आहे, पूर्ण मासे दिसतात आहे, बारके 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 मासे आहेत, खूप कडक दिसतात आहे. लक्षात ठेवा गणेश टाके आल्यावरती. चला आता पुढे जाऊया मित्रांनो. आता आपण जसं जंगलात चालतोय, हे केळीचं एक झाड लागलंय. ते केळीचं झाड कसं दिसतंय बघा ना, एक असं मस्त फुल आल्यागत दिसतंय आणि बारकी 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 केळी लागलेत, काय सुंदर दिसतंय बघा ना. आता सध्या बारकी बारकी आहेत, मोठे झाल्यावरती आपण तिथे येऊन खाऊ पण शकता. जर तुम्ही म्हणजे थोड्या दिवसांनी आलात, महिन्या दोन महिन्यांनी आलात तर तुम्हाला केळी खाता येईल. तेव्हा तुम्ही हे लक्षात ठेवा, टाके नंबर 4 इथे, त्या बाजूला केळी आहेत, लक्षात ठेवा. चला आता पुढे जाऊया. तर मित्रांनो जसं आपण पुढे आलात, इथे एक कातळ कोरीव खोली आहे, म्हणजे पूर्ण आतमध्ये काय तुम्ही कॅम्पिंग वगैरे करणार असाल तर ही एक जागा चांगली आहे. आता इथे मी तुम्हाला एक बोर्ड दाखवतो, त्यावर तुम्हाला कळेल. आता इथे बघा, कामाआधी कसं होतं बघा, हे सुरुवात केली होती 2023 ला आणि कामानंतर 2024 ला कसं झालंय बघा. हे इथे एक गुफा आहे, त्या गुफेचं बांधकाम दाखवलंय. म्हणजे गुफा पहिला लपलेली होती, नंतर कामानंतर ती गुफा ओपन करण्यात आलेली आहे इथे. आणि तिथे आपल्याला कॅम्पिंगसाठी जागा, खूप चांगलं वातावरण झालंय बघताय मित्रांनो. पूर्ण ढगाढग आणि बारीक बारीक पाऊस झालाय. आपण काय करूया, आतमध्ये जाऊया का बघूया जरा, जाता येतंय का, कारण की पाऊस आहे आणि काय असं सांगता येत नाही आतमध्ये. हा दरवाजा ओपन होतोय बघ ना, तिथे दरवाजा तर ओपन होतोय, काय करायचं?
मला वाटत नाही
दरवाजा तर ओपन होतोय,
ओपन घंट्याचं ओपन काय बोलतो?
हे मला दिसतोय इथून. हे बघ,
हा मग तेच तुला अच्छा तसं ओपन ना, मग तुला तेच बोललो हे.
हा बाहेर नो. आता जसं आता बघितलं ना तुम्ही, हे मी बघतोय आता सध्या इथे लाईट दिसते. आता हा बुरुज आहे ना, तर इथून असं खाली गेलं ना बुरुजाच्या बाहेर पडतंय, त्यामुळे आता आपण खाली जात नाहीये, कारण की इथे मी लाईट फक्त येते, आता बाहेर पडणार काय अर्थ नाहीये, उगाच पाय बी घसरला तर वाट लागायची. तर आपण पुढे जाऊया आणि पुढे कव्हर करूया, चला या. तर मित्रांनो बघितले तुम्ही, इथे बघा, इथे पण कातीव कोळी खोली आहे, भातने भरपूर चिखल आहे. इथे बघा, इथे चूल वगैरे मांडले, म्हणजे इथे लोक राहतात, जेवण वगैरे करतात. आणि ते स्ट्रक्चर बघा, इथे पूर्ण तिथपर्यंत बघाल तर दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे पूर्ण दिसतंय, हे पूर्ण खोल्या आहेत. तुम्हाला कॅम्पिंगसाठी खूप चांगली जागा आहे. आणि दगड बघा खूप मोठी मोठी आहेत. इथे आतमध्ये तुम्हाला रात्रीचं थंडी वाजणार नाही, काय वाजणार नाही, आरामात तुम्ही राहू शकता. आणि पाण्याची सोय तर आहे तिथे. चला आता आपण डॉगेश भाई, डॉगेश भाई, डॉगेश भाई, बघा डॉगेश भाई, डॉगेश भाई आला आपला मित्र, जाऊन आतमध्ये खोलीमध्ये राहून आला. चला आता बघूया पुढे अजून किती आहे ते. चला बघा इथं ही किती मोठी खोली आहे बघा ना, बघा ना, दिसते तुम्हाला, खूप मोठी खोली आहे इथे. लोक बघा किती राहतील ह्या खोलीमध्ये. बघ तिकडे किती मोठी खोली आहे, इकडे किती मोठी खोली आहे, बघा इकडे पण किती मोठ्या खोल्या आहेत. एवढ्या मोठ्या खोल्या मी पहिल्यांदा बघितल्या अशा गडावरती कुठल्या, ते आपल्या सरसगड किल्ल्यावरती आहेत. तर मित्रांनो आता आपण खोली बघितली, सगळ्यात मोठी खोली सरसगड किल्ल्यावरची. पण आता हे बघा ना, प्रत्येक किल्ल्यावरती आपण जातो, तुम्ही आता माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आपल्याला लाजवणारी गोष्ट असते ती ही असते, बदाम. हे सगळी नावं लिहिलेत. म्हणजे विचार करा ना, महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये जेवढे बदाम खाल्ले नसतील तेवढ्या महाराजांच्या गड किल्ल्यांवरती हे बदाम उमटवलेले आहेत जे इथे कपल्स येतात त्यांनी. खरंच लाजवणारी गोष्ट आहे. मी खरंच विनंती करेल, जर कोणी कपल येत असेल तर अशी चाळे करू नका. आपले महाराज इथे आहेत, आपले गड किल्ले आहेत, ते आपल्याला सांभाळायचं. असं करून गड किल्ले फक्त खराब करू नका. खूप खूप विनंती. इथं बघा तुडुंब भरलेला असं टाका आहे, खूप आतमध्ये आहे. बघा इथे दिसतंय तुम्हाला, कुठे महादरवाजा इकडे आहे का?
मित्रांनो, आता थकवा लागलाय पूर्ण. 360 राऊंड मारून बाले किल्ल्याकडे वर जायचं आपल्या टोकावर. खूप मोठा राऊंड आहे यार. तिकडून रस्ता आहे, त्या वरती केदारेश्वर मंदिर आहे, लास्ट पॉइंट. तिथे गेल्यावरती आपला किल्ला खतम होईल. मित्रांनो, वाजले किती बघा ना, जवळजवळ 1:15 वाजत आले. म्हणजे 11 पाचला ट्रेकिंग चालू केली होती, 2 तास झाले असतील ना, 2.25 तास झालेत.
2.25 तास.
आता वरती अजून डायरेक्ट केदारेश्वर मंदिरापर्यंत जाऊया, म्हणजे जवळजवळ 2.5 तास होऊन जातील. 2.5 तास चढायला, त्यात शूट करणार म्हणजे अर्धा तास पकडून चला, म्हणजे 2 तास पकडून चला. पण आता वर जाऊया केदारेश्वर मंदिराकडे आणि तिथे डायरेक्ट जाऊन बोलूया, कारण की बारीक बारीक पाऊस लागलाय. मोबाईल ठेवून आता डायरेक्ट वरती भेटूया. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण बाले किल्ल्यावरती म्हणजे मेन टोकावर पोहोचलोय. पण चारी बाजूने बघताय पूर्ण गवता गवता मोठी मोठी एवढी एवढी गवतात, खूप रिस्क वाटायला लागले. आम्हाला केदारेश्वर मंदिर भेटत नाही कुठे येते, तर आम्ही असा निर्णय घेतलाय. आता वरती पोहोचलोय, पण आता इथून खाली निघायचं.
ट्रेक कंप्लीट झाला आमचा.
पण आपण पूर्ण ट्रेक कंप्लीट केलेला आहे. पाठी दिसते तुम्हाला बाले किल्ल्याची. चला आता उतरायला निघूया, कारण की काहीच दिसत नाहीये. बघा ना, मी कॅमेरा फिरतो, पूर्ण धुकं धुकं आहेत. आणि आता आपल्याला भरपूर उतरायचं आहे. जवळजवळ वाजलेत आता 1:30 वाजलेत, म्हणजे जवळजवळ 2.5 तास झाला आम्ही ट्रेक करतोय.
2.5 तास
आता परत आता उतरायला किती वेळ लागणार, कारण की उतरायला जास्त वेळ लागणार आहे, कारण की खूप स्लिपरी झालंय, बसून बसून उतरायचं आहे.
आणि 80-85 डिग्री आहे.
<laughs> वाटलं होतं इझी आहे, पण नाही आहे मित्रांनो, सरकला की गेला असं इथे.
सरकलं की गेलं.
तुम्ही कुठलाही शूज आणा भाई, स्लीपर होणार म्हणजे होणारच आहे. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या पावसाळ्यात ट्रेक करताना. आता काय करूया, मोबाईल बंद करू आणि पटापट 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 खाली उतरूया.
आणि जर सुखरूप उतरलं तर मग नक्कीच खाली जाऊन शूट करू.
सुखरूप उतरलो तर भेटू, नाहीतर लास्टचा ब्लॉग समजून टाटा बाय बाय करूया आपण आत्ताच.
आजचा व्लॉग कसं होईल रे, टाकू शकणार नाही तू.
नाही नाही, हां ठीक आहे, टाकू शकणार नाही, हा विसरलोच मी. ठीक आहे, बघू नशिबात असेल तर भेटू पुढच्या प्रवासात, नाहीतर मग समजून घ्या तुम्ही ब्लॉग नाही आला तर. चला बघूया आता किती वेळ लागतो उतरायला, का उतरतोय की नाही ते पण बघा तुम्ही पुढे. चला तर मित्रांनो, लागले लागले, पण आम्ही गड उतरलेलो आहे, आमचा जीव वाचलेला आहे आणि सुरक्षित आहोत आम्ही.
1 तास 50 मिनिटं.
किती वाजले? 3:15 झालेत. 1 तास 50 मिनिटामध्ये आम्ही उतरलेलो आहे. पण मी तुम्हाला हे सांगेल की भाई, जर ट्रेक करायचा ना सरसगडचा, पावसाळ्यात येऊन दाखवा आणि ट्रेक करून दाखवा भाई. मानला पाहिजे हो, मानला पाहिजे. अच्छा गावात शपथ घेऊन सांगतो भाई, डिफिकल्टी लेवल एवढी आहे ना भाई. आणि ते जे स्टेप्स आहेत ना, अक्षरशः आम्ही बसून बसून उतरलोय.
लागले होते, कारण की एवढं स्लिपरी आहे ना, एवढं शेवळ आहे ना, अक्षरशः पाय ठेवला की सरकतंय, पाय ठेवला की सरकतंय.
ट्रॅक उतरणं जास्त अवघड आहे चढण्यापेक्षा.
हा, ते मेन आहे, त्यामुळे
म्हणजे जर तुम्ही चढून खुश व्हाल तर तुम्ही फक्त 35% काम केलं, उतरायला तुम्हाला पुढचे 65% काम करायचे आणि ते जास्त टफ आहे विदाऊट एनी सपोर्ट.
सपोर्ट. पण ठीक आहे, आपण केला सगळा गड कव्हर केला. तुम्ही पण या नक्की आणि हा एक्सपिरियन्स घ्या, कारण की प्रत्येक ऋतूमधला जो गड चढण्याचा अनुभव असतो तो वेगळा असतो. जसं पावसाळ्यात आम्ही आता अनुभव घेतोय डिफिकल्टी लेवल, जर उन्हाळ्यात तुम्हाला तर थोडं डिहायड्रेशनमुळे होईल आणि जर हिवाळा झाला तर अजून इझी होईल. पण मजा आली गड कव्हर करायला, खूप चांगला वाटला. खूप भक्कम बांधकाम आहे, अननोन गड आहे. मी म्हणेल की जेवढं होईल तेवढे ह्या गडाला एक्सप्लोअर करा आणि हा पण गड सगळ्यांनी येऊन एक्सप्लोअर करू द्या आणि सगळ्यांना कळू द्या हा गड कुठे आहे आणि काय आहे ते. काय बोलतो आणि तुला काय वाटेल, तुला काय बोलायचं?
हा गड जर तुम्हाला सर करायचा असेल तर तुम्ही पावसाळ्यात या, माझे रेकमेंडेशन आहे. कारण की जर तुम्ही बेगिनर नसाल तर, हा बेगिनर नसाल तर, कारण की हा गड पावसाळ्यात चढायला किंवा ट्रॅक करायला खूप मस्त आहे इन नेचर वाईज.
हा, खूप मस्त आहे,
आणि अजून एक गोष्ट, वरती काही नाही आहे, तर जे पण तुम्हाला पाहिजे पाणी खायला वगैरे घेऊन जा, आणि कचरा जर टाकत असेल तर परत घेऊन या, म्हणजे घेऊन जात असेल.
कारण की काही अननोन गड आहे त्यामुळे वरती काय खायला नसणार आहे. चला ठीक आहे, तुम्हाला एक सांगायचं होतं मित्रांनो, हा आपला डॉगेश भाई आपल्याबरोबर वर आला. व्हिडिओमध्ये तुम्ही प्रत्येक व्हिडिओ आता बघितला तुम्ही पूर्ण ब्लॉगमध्ये, आणि वरपर्यंत येऊन खालपर्यंत आलेला आहे. या डॉगेश भाऊला मानलं पाहिजे भाऊ. मला सांगा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल मला माहितीच आहे, तुम्ही प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघताच, पण आता जेवढा होईल तेवढा शेअर करा मित्रांनो, कारण की खूप मजा आली आणि तुम्ही बघितलं असेल. जेवढा होईल तेवढा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, कमेंट कराच, कारण की कमेंटशिवाय कसं चालणार मित्रांनो.
कमेंट राहिलं.
कमेंट जेवढ्या होईल तेवढ्या उद्या.
आमचं ट्रेकिंग कशी वाटली तुम्हाला?
ट्रेकिंग कशी वाटली ते पण सांगा. आता पूर्ण खराब झाले दिसतंय, पूर्ण भिजलोय, पूर्ण पॅन्ट आणि चिखलाने भरली आहे.
आउटफिटची वाट लागली.
आता आम्ही मंदिरामध्ये जाऊया, थोडं जरा रेस्ट करू, हातपाय वगैरे फ्रेश होऊ. 4 वाजता आता सकाळपासून काय पोटात काय नाही, सकाळी डोसा खाल्ला होता तेवढंच. आता बघू पुढे. चला भेटूया पुढच्या प्रवासामध्ये नवीन जागी नवीन ठिकाणी.
चला Bye bye.
चला बाय बाय.